एकतीस जुलै एकोणावीसशे ऐंशी. पंचेचाळीस वर्षे झाली. हा दिवस त्यांच्या अंतिम टप्प्यात होता. पाऊस चांगलाच धरला होता. टीव्हीवर एकमेव दूरदर्शन होतं. गुरुवार होता. हा छायागीतचा, म्हणजेच हिंदी चित्रपटगीतांचा कार्यक्रम असण्याचा दिवस. रात्री साडेनऊ दहाची वेळ. छायागीतात चायना टाऊनमधलं बार बार देखो गाणं लागलं होतं आणि त्याचवेळी या गाण्याच्या आवाजाचा मालक मुंबईत मृत्यूशी झुंज हरणार होता. हृदयविकाराचा पहिला झटका आल्यापासून बारा तासांच्या आत सर्व संपणार होतं. सेलिब्रिटींच्या सकाळी दात घासण्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंतचे आणि त्यानंतरचेही सर्व तपशील देणारे चॅनल्स आणि पत्रकार, दोन्हींचा जन्म व्हायचा होता. त्यामुळे सर्वसामान्यांना यातलं काहीच माहीत नव्हतं. एक ऑगस्टची सकाळ. पाऊस न थकता कोसळत होता. वर्तमानपत्र आलं. रात्री उशिरा आलेली बातमी पहिल्या पानावर एका चौकटीत छापली होती. पार्श्वगायक मोहम्मद रफी यांचं निधन. अवघ्या पंचावन्न वर्षाचं आयुष्य. सर्वांसाठीच ही बातमी धक्कादायक होती. रेडिओवर 'ये जिंदगी के मेले दुनिया में कम ना होंगे, अफसोस हम ना होंगे' आणि 'सुहानी रात ढल चुकी, ना जाने तुम कब आओगे' ही गाणी सतत वाजू लागली. रफीच्या बांद्रा निवासस्थानी गर्दी जमू लागली. त्यात जवळपास संपूर्ण फिल्म इंडस्ट्री होती आणि असंख्य सामान्य माणसं होती. लता मंगेशकरला बसलेला धक्का तिच्या देहबोलीतून कळत होता आणि किशोर कुमार तर रडवलेल्या चेहऱ्याने रफीच्या पार्थिवाजवळ बसून होता. रफीच्या गाण्याचे चाहते आले होतेच, पण त्याच्या गायक म्हणून असलेल्या स्थानापेक्षाही अधिक उंचीवर असलेल्या रफी या माणसासाठी अनेक लोक जमले होते. त्यातल्या अनेकांना रफीने जाहिरातबाजी न करता वर्षानुवर्षे आर्थिक मदत केली होती. कुठे उघड्यावर थंडीत कुडकुडत झोपणाऱ्यांना चादरींचे वाटप केलं होतं, कुठे आयात केलेले डायलिसिसचं मशीन हॉस्पिटलला दिलं होतं, तर कुठे हलाखीत जगणाऱ्या एखाद्या जुन्या कलाकाराला कळू न देता आर्थिक मदत पोहोचवली जात होती. कुठे एखाद्या नवीन संगीतकाराला मदत म्हणून विनामोबदला गाणं गायलं जात होतं, तर कुठं नव्या सहगायक गायिकेला स्वतःच्या नावाचा दबदबा जाणवून दिला जात नव्हता. नव्या कलाकाराला सांभाळून घेतलं जात होतं. अंत्ययात्रा सुरू झाली. मुंबईने एखाद्याच्या अंत्ययात्रेला क्वचितच पाहिली असेल अशी गर्दी रफीच्या अंत्ययात्रेला होती आणि तीही भयानक कोसळणाऱ्या पावसात झाली होती. वाटेत सुनील दत्तना ट्रकवरून खाली उतरून लोकांना बाजूला व्हायची विनंती करावी लागत होती. लोक मात्र या कलाकारांना सांगत होते की आज या कलाकारांना पाहायला आलेले नसून रफींचं अंत्यदर्शन व्हावं म्हणून आले आहेत. एक देवमाणूस अनंतात विलीन होणार होता. रफीच्या गायकीबद्दल अजून बोललं न गेलेलं काही वेगळं माझ्याकडे बोलण्यासारखं नाही. एक काळ असा होता की नायक, सहनायक, चरित्र कलाकार, विनोदी कलाकार सगळ्यांसाठी तो गायचा. कमालीचा सुरेल आणि गोड आवाज, क्षणार्धात तार सप्तक गाठणारा बुलंद आवाज आणि क्षणार्धात हळवा होणाराही तोच आवाज. गाण्याचा कुठलाच प्रकार त्याला वर्ज्य नव्हता.
अनेकांचं असं मत आहे की त्याचा आवाज सर्वात जास्त नौशाद आणि ओपीकडे खुलला. मला मात्र याबरोबरच थोरले बर्मन, रोशन आणि मदनमोहनसाठी तो भन्नाट गाऊन गेला असं कायमच वाटत आलं. जयदेवनेही त्याच्या आवाजाचा सुरेख वापर करून घेतला. आजचं गाणं जयदेवचंच, गीतकार साहिर लुधियानवी, चित्रपट एकोणीसशे एकसष्टचा हम दोनो. या आश्वासक गाण्यात साहिरची कमालही जयदेव आणि रफीची तोडीची. जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, जो खो गया मैं उसको भुलाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. हर फिक्र को धुएं में उडा म्हणताना धुराचं वलय डोळ्यांसमोर उमटणं हा खास रफी टच. रफीच्या मृत्यूला पंचेचाळीस वर्षे झाली तरीही माझ्यासाठी ही जादू कमी झालेली नाही.